योजना सगळ्यांसाठीच असतात, पण यश त्यालाच मिळतं जो संधीचं सोनं करतो. एखादी गृहिणी जेव्हा मसाला व्यवसायात आंतरराष्ट्रीय मजल गाठते, एक पोलीस स्टेशन जेव्हा हिरवाईनं नटून मन जिंकतं, जेव्हा संशोधनातून शेतकऱ्यांच्या हातात येते नव्या वाणांची ताकद आणि शाळेत गेलेलं मूल जेव्हा यशाच्या शिखरावर झेप घेतं, तेव्हा लक्षात येतं की काही योजनांमध्ये खरंच असते परिवर्तनाची ताकद. आजच्या वास्तविकता यशाची मध्ये पाहूया 5 असामान्य पण खऱ्याखुऱ्या यशोगाथा, ज्या तुम्हालाही विचार करायला लावतील. नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. शासनाच्या कोणत्याही योजनेची खरी यशोगाथा ती असते जी थेट नागरिकांपर्यंत पोहोचते, त्यांच्या जीवनात बदल घडवते. मुख्यमंत्री कृती कार्यक्रमाच्या 100 दिवसांच्या विशेष कार्यालयीन सुधारणात अकोल्याच्या मृद आणि जलसंधारण विभागाने संपूर्ण राज्यात पहिला क्रमांक पटकावून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या बदलांचा थेट फायदा नागरिकांना कसा होतोय हे पाहूया वास्तविकता यशाची च्या आजच्या भागात.
राज्य सरकारनं 100 दिवसांची कार्यकालीन सुधारणांची विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर अकोला जिल्हा मृद आणि जलसंधारण कार्यालयानं आपल्या कार्यपद्धतीत आमूलाग्र सुधारणा केल्या. मृद आणि जलसंधारण कार्यालयाने आपले संकेतस्थळ अद्ययावत केलं. विभागाच्या कामकाजाची सविस्तर माहिती देण्याबरोबरच सेवा, योजना, तक्रार निवारण आणि संपर्क यांची माहिती उपलब्ध करून देत संकेतस्थळ युजर फ्रेंडली बनवण्यात आलं. ही डिजिटल उपस्थिती नागरिकांशी संपर्क साधण्यासाठी महत्त्वाची ठरली.
आमची वेबसाईट जी आहे www.swcdakola.in, तर याच्यावरती आम्ही आमची सर्व कार्यालयाची माहिती अपडेट केली. जे सर्वसामान्य लोक आहेत किंवा जे आमचे लाभधारक आहेत, बेसिकली शेतकरी, तर त्यांना इझी होईल. त्यांनी ऑनलाईनच अप्लाय करायचं, त्याच्यानंतर मग ते आमच्याकडे येणार आणि विदिन 2 to 3 days आम्ही त्यांना परवाना देणार. तर असंच एक आम्ही भूसंपादन बाबत सुद्धा तशीच एक केलं. तर ह्या दोन सेवा सर आम्ही शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन दिल्या. ज्या काही तक्रारी असतील ते लोक QR code through ते आम्हाला सांगू शकतील. त्याच्यानंतर मग आम्ही ते चॅटबॉट तयार केलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचा वापर सर खूप साऱ्या क्षेत्रात केला जाते. तर आपण सुद्धा सर आपल्या क्षेत्रामध्ये AIचा वापर सर सुरुवात केलेली आहे.
मृद आणि जलसंधारण विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, कोल्हापुरी बंधारे, वॉटरशेड या कामांसाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याला प्रोत्साहन देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना विविध दाखले ऑनलाईनद्वारे एका क्लिकवर उपलब्ध होत आहेत. तसंच कार्यालयातही ई ऑफिस प्रणाली राबवली जात आहे. राज्यात मृद आणि जलसंधारण विभागात ही प्रणाली प्रथमच जिल्हा स्तरावर अकोला इथं यशस्वीरित्या अंमलात आली.
कार्यालयात साकारलेली वॉटरशेड मॉडेलची प्रतिकृती तर परिसरात कौतुकाचा विषय ठरली आहे. अकोला विभागाची आणखी एक कौतुकास्पद कामगिरी म्हणजे अमरावती उपविभागीय कार्यालयाकडून त्यांना काही जुनी कागदपत्र प्राप्त झाली होती. त्यांनी ती स्कॅन करत डिजिटल रेकॉर्ड रूम सिस्टीम कार्यान्वित केली. यामुळे दस्तऐवज मिळवण्याची प्रक्रिया सुलभ झाली. उपसा सिंचनासाठी लागणारी पाणी वापराची परवानगी ऑनलाईन देत विभागानं ही प्रक्रिया जलद आणि पारदर्शक केली. शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांनी यावर समाधान व्यक्त केलं आहे.
ते आम्ही कार्यालयाचे सुशोभीकरण तसेच नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑनलाईन सुविधा देणे, आणखी रेकॉर्ड रूम इन्फॉर्मेशन सिस्टीम, तसेच शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले ऑनलाईन उपलब्ध करून देणे, त्यामध्ये बिगर सिंचन पाणीपट्टी थकबाकी दाखला, लाभ क्षेत्राचा दाखला देणे. तसेच आम्ही जे लोक शेतकरी गाळ काढतात त्यांच्यासाठी स्वखर्चानं जे शेतकरी गाळ काढून नेतात त्यांच्यासाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज करून ते आमच्याकडे अर्ज करू शकतात.
एका क्लिकवर आता आम्हा शेतकऱ्यांना ऑनलाईन दाखला मिळणार आहे. त्याच्यामुळे या कार्यालयाने केलेले हे एक उपक्रम अतिशय सुंदर आहे आणि त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांना अतिशय फायदा होत आहे. त्याच्यामुळे आमचा वेळ वाचत आहे, पैसा वाचत आहे. आम्हाला वेळ द्यायला लागत असतो, तो येण्या जाण्यासाठी शेतकऱ्यांचा वेळ जाते. त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना भरपूर या अशा योजनेचा फायदा होत आहे. मी शासनाला पुन्हा नम्र विनंती करतो की असेच नाविन्यपूर्ण आपण उपक्रम जर केले तर आमच्या शेतकऱ्यांना एक काहीतरी आपल्यातर्फे नवीन फायदा होईल.
यासारखे कृती कार्यक्रम केवळ 100 दिवसांपुरते मर्यादित न राहता अखंड सुरू राहणार असल्यानं नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची प्रक्रिया अधिक गतिमान होईल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.